आम्ही
आम्ही ना आंब्याच्या बागेत जातो. अं, सकाळी नेऊन नेऊ नाही जम-
नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर <clears throat> मंडळींनो, काल रात्री लेट झाला येऊक, दोन तीन वाजले आणि सकाळी उठाक थोडा लेट झाला. आमका सात वाजता जायचा होता आणि आता वाजल्यात पावणे दहा. खंय जायचा होता असं तुमका प्रश्न पडलो असलो तर आज आम्ही चाललो मालवणाक, काय मावशीकडे. आणि तिकडे ना म्हणजे लग्नानंतर आम्ही जाऊ नव्हतो, तर तो एक प्लॅन होतो. आणि खूप वर्षापासून मावशीकडे बागेत जाऊचो, बा बागेत जाऊची इच्छा होती. मामाचा झील नसा व तो दरवर्षी जायचो, तर तो काय याक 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 सांगायचो. तर म्हटलं यावर्षी आपण जाऊया. तो सकाळीच अलाराम आमका लावची लागलो नाही, अलाराम आमचो आपणच वाजवत होतो, कारण तो मामाचो झील सकाळीच सात वाजल्यापासून फोन करत होतो. तर आता आम्ही निघतलो, मी, मयुरी आणि ना आम्ही पाहुण्यांकडे जाताना ना आता असा रामफळ काय सीताफळ काय आता बघा, रामफळ म्हणतात, तर तीच घेऊन जातो आताशी, कारण झाडं बघा तुमच्या मागे दिसता ना, तर झाड भरपूर धरलेली, उगाच खोटा सांगणार नाही, खोटा नाही, उगाच काय सांगणार नाही, भरपूर धरलेली. तर ती सगळ्यांका वाटून वाटून सगळ्यांच्या मुखाक लागला का जरा बरं वाटतं ना, तर सगळ्यांका आम्ही वाटतो. आणि तशी झाडावरती ठेवून माकडा खातात, त्याच्यापेक्षा माणसांच्या तोंडाक लागत आहेत. हे बघा, येता येता टोळ कंपनी येता,
आता उठलोय.
काय झालं आत्ता उठलोय सांगतो. तर आता निघतो आम्ही, भेट डायरेक्ट मालवणात.
रात्री झोपलंय लेट. खेळाक गेलो.
बॉटल पकडते ते तर रोज. हा पाणी बाहेर बाहेर गावात
आता वेफर पण घेईल, थांब. बाय बच्चा.
कानात रुमाल ह्या कसा घातला पण, हवा कानात भरली तर तुझ्या, हा हवा कानात तुझ्या भरू शकता.
होवा लागेल ना.
चल बाय शनू बाय शनू करत राहता, तर ते हकता मांजुराने. सर ना मयुरी, तुझ्यासाठी कमेंट असतात की तुझी मालवणी ऐकायला आवडतात, तर तू मालवणी जरा सांग.
नाही, असं कमेंट येतात की आता तू त्याला गुजराती शिकव, तर तू गुजराती बोल, त्याला लई मालवणी बोलायला लावतो.
मला गुजराती नो नाही, तू थांब, तू आता सांग, आम्ही आता खंय चाललो होतो मग जरा मालवणीत सांग.
मला आम्ही मालवणाक चाललो.
कशा एका शब्दात तू सांगतो.
कशाक?
हा
मावशीच्या घरी.
तसं ना सरळ सांगू एका वाक्यात, जेवढा विचारतोय तेवढाच सांगत राहू नको.
कसं बोलायचं? आम्ही मावशीच्या घरी मालवणाक जातो.
<laughs> चल हा बाहेर इली होती. तर मंडळींनो आम्ही आता पोचलो मालवणात. मालवणात म्हणजे कुंभार वाटणार आहे. आणि हे बघा इल्या इल्या सगळ्यांचो बापूस, कोकणचा हापूस बघितलास, कोकणचा हापूस.
थोडे थोडे आम्ही खाली जा यार, सगळे घेऊन ना जावे.
आज आप कोण नाही जात. आणि आज आज आणि आम्ही ना ह्याच्यातच मजा करतो. आज आम्ही बागेत जातलो, त्याच्यामुळे ना आंबे खायत राहायचे आज, समजला? काय करूचे होत,
खायचे
खायचे, खायत राहायचे.
खायत रवाचे.
चला आता घरात जाऊया आधी, मग आंबे बघूया.
इथे कायच नाही.
हा तिकडे काय दिसत नाही ना तुला, मग काय नाही.
वरती घोडे वरती घोडे
चल
चल.
घोडे तुमच्याकडे नाही आहेत का?
काय घोडे खयत
घोडे वरती तर पाय.
काय सांगता तू.
अरे खरं का?
आवाज येता सगळेच काय बरे सर्वेच. मी म्हणता दारात आवाज येता माका.
तुम्ही कुठे मागे होते?
या. ए बाबा, शूटिंग करू नको.
चल सर्वेश, तो नाही म्हणता ये नाही ना घरात, घरात नाही येणे, घरात नाही येणे म्हणता.
नाही ना. ये रे ये.
लाज लाजता.
आवाज येता माका.
लागता.
लाला घ्या.
ये.
चला जरा थंड पाणी बिणी देतात का बघूया आणि पाणी पिऊया.
हो, दहा वाजता पडलो.
हे बघा कोण नाश्ता नाश्ता आंबे, जेवणाक पण आंबे, सगळ्याक आंबे. मयुरी आंबो खाऊन घे, या वर्षातलो पहिलो आंबो खाऊन घे गो.
हम्म.
मांजरा बिंजरा मग बघ, हे बघ आधी.
मांजरा ना बघा, तिथे सगळीकडेच आंबे लागले ते बघते.
तू इकडे आंबेच असतात तेव्हा इकडे आधी खा, ते नुसते बघू नको, ते बघ.
सगळीकडे. ते बघितलं मी, ते कापत होते.
कापत होते तेव्हा तुझं किचन मध्ये लक्ष घ्या का.
हो, मी ते द्यायला गेलेली. असं आहे ना.
मग खाऊन घे चल.
हे आंबे खाऊ, आंबे खाऊ. हे पायरीचं आंबा बघा.
तू नाही खाणार, तू डायरेक्ट बागेतच जाऊन खातला का?
माका माका सवय आहे सगळ्याची
ते का पायरीचं खावी सवय आहे.
सवय आहे. मी पहिलं व्हायची यायची.
मी खाऊ. तर मंडळींनो आम्ही आता ना मावशीच्या बागेत पोचलो. वा
पंच ठसे मारतास काय?
झाकून ठेवल्याने सगळे.
ये.
हे बघा, हे मावशे, हे आमचे मावशे.
गौरव आहे.
हॅलो.
<laughs>
गौरव आहे.
गौरव तिकडे हा आंगणेवाडी गेलो.
हा ते आलो आम्ही बंद.
काय आता हे सहा सात
हा आंब्यांचा.
ही सहा आंब्यांची
हम्म.
काय रेट चालू आता सहा आंब्यांची?
ते असेल सातशे आठशे पर्यंत होईल.
पेटीत किती येतात?
हा
पेटीत
पेटीत काय तरी चार डझन. अजून काय नाही, त्याच्या करूची आहेत माझी पंचला करूची आहेत.
नवीन नवीन भरती दिसतात. नवीन भरती दिसतात. ह्याच्या
हम्म हम्म
मग आता व्हिडिओ शूटिंग कर सगळं.
आधी बघू
ओके.
ह्याच्या आधी बघू नाही.
सिंधुदुर्ग हापूस.
इंद्र बापू
मग हाक मारलास ना.
आठ मारला म्हणून ओळखतं. नाही नाही लाल घेऊ. ए सूर्या, अरे ओ पहिले वाला बॉक्स लेके आओ, बडा वाला. नाही ते बरी.
हे मदत करू गेला ना तू? हा,
आता माझी ड्युटी वगैरे
ड्युटी बदलली.
सगळं आता यंदा बदलला.
चला, एक पेटी झाली. किती बसले आहे त्याच्यात? एक पेटी नाही, सॉरी.
याच्यात पंधरा पंधराचे आंबे आहेत.
हां, आणि ह्याच्यापेक्षा मोठे असले तर बारा बसतात ना?
बारा हे आता हे सहा हे बारा, सहा सहा पॅकेट.
हां, हे बारा बसतात. आता तेका तेका नाही लावणार या
काय ते का नाही, ते का नाही बसायचं, ते का लावला तरी चाललं असता, पण नाही बसायचे नाही बसता नाही
बसतले जरा भारी दिसतात ना. असो आंबो आहे ना मस्त.
असं आंबा असंच.
ह्याका घ्यावा मग ती.
तो बघता यंदा म्हणता काय लागा बदल नाही. ते अशी आता पिवळेमध्ये आता हे व्हाईट येत नाही, पिवळ्यामध्ये आणतो.
हम्म हम्म.
पिवळ्यामध्ये रेट जादा माझ्यापेक्षा.
ही लाईन तीच तगदा
नाही
ह्या उघडूच ना
सगळं आता रातभर बघूया किती होता, किती वाजेपर्यंत.
म्हणजे आज पाठवतात की.
मावशान. ही किती एकरची बागा?
चालेल.
सात एकर. आणि दुसरी?
हे आता काम चालू आहे तिकडे.
हम्म हम्म.
गाडी वाटता बरा, जागा खूप लागतं.
हम्म.
असं करायला नाही.
राहूनच नाहीत ना.
गाडी
वरचा लागा वया. ये रईसी है खानदानी. हा हा. हम्म.
खातो आधी.
तुका काढ ना पिकलेलो आपल्या बागेतलो. हम्म. बस. माका वाटला जवळ हा, म्हणून बिन चपलाच इलेलो आहे. अरे पण काय वाटत खया तो विमल
खाली बिली खायची असतो.
हाक मार एकदा कुकारो घाल. अरे ये काय ये, पण तू हा कोण होत देणार नाही आता. मग तडे जाऊन काय करतो तू आता? आंबे होत पण हय आंबेच होत. हे सफरचंद नाही ती दिसतात ती पायाक फोड येतात माझ्या. बघा आंबे बघा. हा इकडचे जवळपासचे काढून झालेत मांगराच्या जवळचे, आणि इकडे लांब लांब असत ते अजून असत, ते बघू गेलो आम्ही आता. हम्म. हे बघा दिसले, हे बघा कसे धरले ते बघा. दुखाय चाललं आता खाली
इकडे हैसून मग दिसतात गाडी.
ते दिसले माका सगळा दिसला.
बाजू
हम्म. अजून लहान आहे त्यांका मोठे टाइम अजून. पिकलेलो होतो रे, डायरेक्ट पिकलेलो, डायरेक्ट पिकलेलो.
लहानचो प्रश्न नाही माझा वरचा झाला ना पर्पल कलरचा दात काढ.
इकडे मांडून ठेवले नाही आंबे, हिरवे आंबे ताजे.
हे बघ, झाड पिके.
हम्म झाड पिके, हे झाडावर पिकलेले आहेत, भारी लागतले मग. हो तर घे, चल घे घे बाहेर घे, बाहेर घे चल.
तुला बघतो ना.
आणि आणि चांगलं घे, पेपर काढ वर. हा ते बघ,
हे बघ. हे घे.
चल ओके.
कच्चो असलं तर आंबट लागतो का, आधीच बघून घे.
मग अर्ध कच्चोच आहे हो.
अर्धा कच्चो ना.
तो खाली आहे.
नाही नाही, तूच बरोबर.
चल मारा सुरी. आता आम्ही ना काय खाल्लं माहिती आहे? कोलंबी, चिंगूळ,
चिंगूळ. आणि दुसरं काय बोलतात? कोलंबी नाही, दुसरं काहीतरी बोलतात.
झिंगूर,
प्रेरणाने सांगितलं चिंगूळ, सुंगटे.
सुंगटा,
सुंगटे पण बोलतात ना.
सुंगटा. आणि जेवणाबरोबर आंबो.
हा.
हाताचो वास जावकच देणार नाही इकडे घरात. काय गो मयुरी, हाताचो वास आंब्याचो जावकच देणार नाही. जेवको आंबे, नाश्ता को आंबे, चाय बार चाय वांगडा पण आंबे खा, मजा करून घे. <laughs>
मजा आहे.
आता ना ते आंब्यासाठी गोळा करून ठेवायचे असतात आणि चायत बुडवून खायचे असतात, माहिती आहे?
पारांबे चायत बुडवून खातात इकडे.
खरोखर.
बस हा, आता मी तिथून आहे म्हणून काय पण बोलेल म्हणजे मी ऐकून घेईल.
अरे खरोखर, आणि आम्ही खाले तर तू खाणार.
संध्याकाळी चायत बुडवून पण खायला लागतात आंबे.
तुम्ही काय तरी मी नाही खाणार. हा बस, उद्या काय पण सांगता,
ती नाही काय जर आता
काय ते
काय पण सांगता.
चाय चायत बुडवून आंबे खातात की नाही?
बिस्किटा बटर ठोस बी खातात काय ते आम्ही
आम
बघ.
कोण त्यात कोण बुडवून खातात काय तर समजत नाही काय.
आत्ते का मावशी काय काय तर हा मी काय म्हणतो, एका ह्या देस मिरच्याच्या सुक्या सुक्या मिरच्याचा झाड असला तर मसाला.
मावशी. अरे वेडे, सुक्या मिरच.
काय नाही, तुम्हाला उल्लू बनवलं. त्यांना मी गेला गेला विचारली.
अरे हो, ती बी असताना ती जाता रुजान आपण बी टाकतो ती आणि ओली जाता म्हणजे सुकी म्हणजे डायरेक्ट
नाही ना, पण ते का सुक्या मिरच्याचं झाड आहे.
ती ओली आहे, ते काढत नाही म्हणून सुकते.
येणार नाही. हा असा.
मी तुला तेच बोलली, सांगते नाही सुकी देते असं बोलतो.
हम्म. नाही नाही, त्या झाडाक.
<laughs> आणि हा हा सांगता, आणि हा हा सांगता.
चार नसतो आहे. काय नाही, मी बोलली असं नसतंय.
सुन सुन, मग जाता सोड.
नाहीतर काय के के हीच भानगडी असतात ना घराकडे बनायची. हे बघा मिरचीचं झाड आणि मयुरीन पहिल्यांदाच बघितलं. चालू मयुरी,
म्हणजे लाल असं सुकलेली मिरचीच म्हणजे डायरेक्ट सुकलेली घेते.
वेगळं असतं.
बस बस.
हा
मी बोलत होती.
तू कुठच्या हिरव्या मिरचीचं झाड बघितलेलं?
हम्म.
सुक्या मिरची
मला असं की हिरवे सुकून आपण सुकवायचे.
ना, सुक्या मिरचीचं झाड वेगळं असतं. हे बघ ना, हे सुकी मिरचीचं झाड.
लाईट लाव.
आणि हा बघ.
आणि अशी आमची माणसं.
लवकर आणून सोड.
होय. तर मंडळींनो, आम्ही ना आता चाललो बागेत, पण ह्या मयुरीच सांगित का मयुरीक घेऊन चाललोय मी खास बा बागेत आंबे बघूसाठी. तर आता ना मयुरी सांगित आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगा की याच्या पुढचा व्लॉग मी मयुरीक बनवूक सांगेन, जेव्हा माझ्यासोबत परत काहीतरी बाहेर पडत ना तेव्हा.
हा,
तर मयुरी सांग आता काय चाललो आम्ही.
आम्ही ना आंब्याच्या बागेत जातो. अं, सकाळी नेऊन नेऊ नाही समजत मला ना. सकाळी नाही नेऊन गेले मला. मग काय, म्हणून झोपलेली थोडी वेळ, आता उठून घेऊन जातोय. <laughs>
<laughs>
थांब,
काय थांब,
मला नाही येत एवढी. आता आंब्याच्या बागेत जातो आम्ही.
काय बोल,
आंबे बघू का आणि काय काय बघू काय, तेवढं तर माहितच असेल ना.
चला आंबे दाखवते का.
प्लास्टिक पॅकिंग दाखव. हे हे लावलंय ते
ते भरलं ह्याच्या नावाने.
प्लास्टिक भरले ते भरले मोदी पॅकिंग
वा, किती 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 लावलं चिकटपट्टे?
ते सहाशे आधी लावलं होतं सगळ्या काय घातली.
काय नाही, अचानक इकडे फिरवलंय. <laughs>
अरे गरमच तसा होता हा.
खायचं हे काढून दे,
वरच्या पंखे लावणं काय उपयोग नाही म्हणा.
काढून दे मला नको.
हो हो काही खातो पप्पा काही जातो बो तो.
तो बघितलं मगाशी दुपारी,
त्यांनी भरले
ते बघ ते सहा सहाचे आंबे
मोदी पॅकिंग हो एक्सपोर्ट करून.
ते पंधरा.
बागेत दिलेले आंबे फोडून खाऊ लागला. कसा वाटला तुका? हा, हे आंबे गुजरात मध्ये भेटतात.
नाही,
मग
गावात असेल, गावतात. आणि हे कसं मस्त आहे. सगळीकडे आंबे, सगळीकडे.
पोटात दुखतला
नाही दुखेल, पोटात नाही दुखेल, पण बाहेर आहे ना.
तुझ्या पोटात दुखतला,
तुला सांगितलं घे, तू नाही बोलला.
माझ्यामुळे थोडी. <laughs> होय
किती जागा घेतल्या तिकडे तसं काम चालू कलमा लावायला म्हणजे घर कंपाऊंड वगैरे ते हे करायचं, माती घालून
हो, खड खड्डे मारून गेले. हम्म हम्म
ते <clears throat> जून महिन्यात कलमा लावायची.
हम्म
अजून चांगल्याचा धबधबा दाखवलाय ना तो.
हम्म हम्म
लाईटाचाच कमी येता ना.
जमला.
ए आर पी अठरा साधो तीस तीस ती काय
वा.
जमलं जमलं, बरोबर आहे. एक दोन वेळा केलंस काय करणार.
हम्म.
एका ठेवून जा, मी जातो.
ती का ठेवतूनच देते पॅकिंगला, बढिया
ए आर पी पंधरा साधो.
पॅकिंगला.
स्वतःची व्हॅल्यू वाढवता काम कर.
नाही पण सर्व सर्वेशन ना अ, म- म- हातान काम करतात पण तोंडान जरा कमी केला नसता ना तर चला चांगला झाला असता.
हा, तोंडात नाही.
ए आर पी पंधरा
पुढे ती बघ तुला साधा तो बघ, तो बघ.
लेके जाएंगे एक एक साथ ही। उधर क्या है, ऐसा <laughs> कमाओ फिर उधर।
खर्चा होता है.
हम्म,
और बारिश में कहाँ जाते हो?
<laughs> काय मुलाखत घेत? <laughs>
विचारते रे
विचार
आता असं नाही.
विचार, मुलाखत घेतोय मुलाखत.
बारिश में बारिश में किधर जाते हो?
मी एक छोटा आंबा आणला टेस्ट कराय.
काश्मीर, सफरचंद.
ठेवायचे कुठे ते खरं?
क्या लगाते हैं ऊपर, धान लगाते हैं, चावल लगाते हैं ना उधर।
काश्मीर को जाते हैं सफरचंद के लिए.
मा चिकनी. <laughs> नेपाळ नेपाळी भाषेत गाळी आई.
नाही, ये
हाँ,
पहले एक
तो वाढदिवस केला नाही त्या दिवशी. ए बर्थडे किया ना इधर, इधर बर्थडे किया ना तेरा,
जो ऐसे गाल देगा ना,
वो बहुत बड़ा गाली है ना ये.
हाँ, जो गाली देगा उसको <laughs> ढोल देते हैं.
हाँ,
मार देते.
हमारे अब जितना वो बोलेगा ना, मैं चिकने बोलेगा तो सेना सेने का नहीं तो और बोलेगा तो गया वो समझो ऐसे.
हम्म.
और ऐसे माँ का गाल देंगे तो
हमारे इधर कुक है ना, हमारे कुक है.
तुम्हारे इधर तुम्हारा इधर बर्थडे किया ना,
मेरे को इसका मतलब नहीं पता, लेकिन वो बोलता है तो मैं भी सुन सुन के बोलने लगा अभी.
तुम्हारा इधर बर्थडे किया ना.
नहीं मना चिकन खा.
दाखव. हा आंबा किती रुपये माहिती आहे काय?
हे असं थोडीच खातात, काय पण चोखून खातात. अरे असं नाही, हा हा असं खातात.
आठ हजार रुपये.
You know
नाही ना.
ज्ञानो,
ज्ञान
चल आता हळूहळू घरात जा तू.
जातो.
आणि तुम्ही
आम्ही इथे आता आम्हाला काम आहेत.
बघितलं आता आल्यापासून काम केलं ते.
हा तुझं ना बघितलं, मस्त केलंस.
दुसरं येईल, दुसरं येईल.
माल.
आहे ना आता डायरेक्ट बेळगाव.
हम्म.
हा, इथून बेळगाव.
डायरेक्ट मालवण.
सगळी टीम इकडे येईल. तो हार्ले डेव्हिडसन घेऊन खंय चाललो? साहेब नमस्कार. हा आणि बंटी मालवणा मालवणा दिल्याच्या नंतर हेंका भेटान नाही गेलं तर मग जीव नुसतो कासावीस होता म्हणून म्हणून म्हटलं भेटान जाऊया. हे काय आला? चला मग आता सर्वेचे पेपर भारी गेले.
फटाके लावला सामान तू मग तकडे सरपंच म्हटलं तकडे
हो काय फटाके
हायस्कूल लावल्या आणि घराकडे लावल्या आणि हायस्कूलवर झाल्या.
काय तर म्हण.
मधल्या काढतात फोटो कधी हो.
चला म्हणा काय तर.
निघतंय बरोबर.
हा? निघतंय बरोबर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
त्या मार्गावर आम्ही चालू असंही दादा.
तर मंडळीने थोडीशी चार्जिंग
गुरुजी कर नको.
चार्जिंग थोडीशी मोबाईलला गाडीत केलं आणि
चटणी येते मग. होय, दोन आधी काढून दे माका.
का?
गुरुजी कर.
तर आम्ही मोबाईल स्विच ऑफ झालेलो, त्याच्यामुळे मग रात्रीच्या नंतर मग व्हिडिओ करून भेटले नाही. आणि आता आम्ही घरात पोचलो आणि आहे लगेच इल्या इल्या आहे. तुझा काय चालू आहे? काय काय आहे तुका?
कोणाक?
तुका.
माका?
हो.
माका चार झील आणि एक नातू होतो.
एकच ना तू?
दोन नातू, एक गेलो आणि हय एक हा ताव धारो खंय इलो गेलो तर येवकच नाही म्हणून सांगतोय.
<laughs>
तिला वास आला.
हा
काय रे आंबे आणि करता.
हे आंबे हिला देऊ नको हा आंबट.
हो माका नको देऊ, आणि तुम्हीच खावा आधी, माका नको.
बघ बघा.
याच्यात काहीतरी नको ती सांगतो. अरे दे तरी असं काय.
आधी घरात येऊ की नको? चला तर मंडळींनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओ.
घ-
जरा फ्रेश होते मस्त पैकी.
हा हम्म.
हा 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 हा.
हा काय हा घरात इलो हा तर आधी येऊन दे. तर खंयसून तरी झळून दिला तो. अरे चल माझं नको बहिणीक धावायला आता उगीच नाही तर.
माझे बाबू टाय टायसू टायसू, काय झालं काय झालं तुझं? काय आला काय आला?
पंखा लाव ना बेटू, गरमी होते. ती बघ ना, तिला स्मेल आली ना.
खय गेलं? म्याव म्याव
म्याव कुठे गेली?
म्याव.
म्याव ती माशाची पिशवी मारते.